पुणे नाशिक महामार्गावरील एकलहरे गावाजवळील एकलहरे चौक हा ब्लॅक स्पॉट ठरत असून या ठिकाणी अपघातांचे सत्र थांबण्याचे नाव घेत नाहीये. आज दिनांक 23 जुलै 2025 रोजी पुन्हा एकदा या चौकात अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची MH 14 BT 4999 क्रमांकाची ST bus पुण्याहून नाशिककडे जात होती. याच मार्गावर तिच्या मागे MH 06 AG 4377 क्रमांकाची एक मालवाहतूक पिकअप देखील पुण्याहून नाशिकच्या दिशेने निघाली होती. एकलहरे चौकात पिकअप गाडीने ST बसला मागून जोरदार धडक दिली. या अपघातात पिकअप गाडीचा चालक गंभीर जखमी झाला असून त्याच्या शेजारी बसलेला व्यक्ती किरकोळ जखमी झाला आहे. दोघांनाही पुढील उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. एकलहरे चौकातील वाढत्या अपघातांमुळे या ठिकाणी भुयारी मार्ग करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. मात्र मागणी पूर्ण होईपर्यंत अपघातांचे प्रमाण असेच सुरू राहिल्यास नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे.
रोल एकलहरेचा शिंदेवाडीचा हा मौत का कुवा चौक आहे. या चौकामध्ये वारंवार अपघात होतात. अद्याप इथे भुयारी मार्ग किंवा अंडरपासचं काम झालेलं नाही. आपण पाठपुरावा करत आहात. खासदार अमोल कोल्हे यांच्याकडे आपण वारंवार मागणी केली आहे. तसं प्रस्तावित पत्र पण हायवेने NHAIने दिल्लीला सेंट्रल गव्हर्नमेंटला पाठवलेलं आहे. काय सांगा?
निश्चितच खासदार साहेबांबरोबर या संदर्भात माझं बोलणं झालं. खासदार साहेबांनी या ठिकाणी व्हिजिट पण केलेली आहे. प्रस्ताव दिल्लीला पण गेलेला आहे आणि एस्टिमेट करायचं काम चालू आहे. लवकरात लवकर या गोष्टी घडतील.
तात्पुरती जी काय यांनी फक्त इथं सुरक्षा यंत्रणा उभारली, स्पीड ब्रेकर किंवा फक्त आपलं सिग्नल, याने काय होणार आहे का? लोकांचे प्राण वाचणार आहेत का?
नाही, ॲक्च्युली तसं पाहिलं तर हा स्पीड ब्रेकर म्हणजे असून अडचण आणि नसून खोळंब आहे. यांनी तात्पुरत्या स्वरूपात होते, परंतु यांनी ज्या अर्थी इथे स्पीड ब्रेकर लावला आहे त्या अर्थी त्यांनी 200 मीटरवर एक बोर्ड पण लावायला पाहिजे होता की पुढे स्पीड ब्रेकर आहे म्हणून.
स्थानिक व्यावसायिकांचं म्हणणं आहे आमचा पण व्यवसाय जाईल पूल झाल्यानंतर. मग आता व्यवसाय महत्त्वाचा आहे की लोकांचे जीव महत्त्वाचे आहे?
नाही नाही, स्थानिक व्यवसायांचं नुकसान व्हावं ही आमची तरी मानसिकता नाही आहे. त्यातल्या त्यात सगळ्यांनी एकत्र येऊन नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी, इथले लोकप्रतिनिधी असतील, वळसे पाटील साहेब असतील, खासदार अमोलजी कोल्हे असतील, यांची भेट घेतलेली आहे. त्या संदर्भात आमचा त्या गोष्टीला कुठलाही विरोध नाही आहे. अंडरपास करा किंवा ओव्हरब्रिज करा, पण लवकरात लवकर करा ही आमची आग्रही मागणी आहे.
एक महिन्यापूर्वी, 20 दिवसापूर्वी खासदार अमोल कोल्हे साहेब इथे भेट द्यायला आले. त्यांनी प्रत्यक्ष येऊन पाहणी केली आहे. त्यांचं काय म्हणणं आलं नेमकं? त्यांनी अनुमान काय काढला किंवा काय?
त्यांनी निश्चितच नॅशनल हायवेच्या टीमला सूचना केल्या. त्यानुसार माझ्या माहितीप्रमाणे नॅशनल हायवेची टीम कालच या ठिकाणी व्हिजिट करून गेलेली आहे आणि या जागेचं मोजमाप त्यांनी करून नेलेलं आहे काल.
म्हणजे लवकरात लवकर
लवकरात लवकर ही गोष्ट मार्गी लावावी यासाठी पाठपुरावा चालूच राहील.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.